पहा मैत्रिणींनो, आपल्या शेतातली भाजी आहे. इथं कांद्याच्या रानामध्ये भरपूर सारी भाजी आली होती. एवढे भरपूर निघलेली आहे. 2 वेळा याचं भाजी होईन आपली, एवढी भाजी निघालेली आहे. आणि कोथिंबीर आणखीन खाली आहे याच्यामध्ये. आणि लिंबू आहे आपल्या शेतातले. आणखीन चुक्याची शापूची सुद्धा भाजी आहे तिकडे मिरच्यामध्ये. मी अजून खुडणार आहे, दाखवेन तुम्हाला नंतर. आणि इकडं शेवग्याच्या शेंगा पण आहेत. म्हणजे जर जसा विचार केला तर अजून कांद्याच्या पातीची तर आपण भाजीसुद्धा केलेली नाही आहे. तर सगळ्या जर भाजीपाला गोळा किंवा असं म्हणजे शेतातलं जर वेचला आपण तर आठवड्याभराची भाजी आपली सहज आपल्याला म्हणजे शेतात मिळून जाते. आपण जर थोडा थोडा जरी याच्या बिया लावून दिल्या तर भरपूर अशी भाजी निघलेली आहे. तर चला मी पुढं तुम्हाला दाखवतेच आणखीन मी किती भाजी शेतातून नेणार आहे तोडून. शेवग्याच्या शेंगा आणि शापूची चुकाची भाजी मला अजून पुढं खुडायची आहे. मी नंतर पुढं दाखवेन तुम्हाला. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye. तर आपलं हे सदाफुली याचं जास कशाचं झाड आहे? तर आपलं हे चाफ्याचं झाड म्हणजे याची एक फांदी कट करून आम्ही आणली होती पाहुण्यांच्या इकडून आणि ती लावून दिली होती. बऱ्याच दिवसांनी फुटलं आणि ते आता एकदम बहरलेलं आहे. हे पहा तुम्ही, त्याच्यात 2-4 फांद्या चांगल्या फुटलेल्या आहेत. आता ही जरा अलीकडं आली, ही कट करावी लागणार आहे. ही एकदम आपली शेतात यायला लागलेली ना, ती काढली ठेवता येते, पण ही काढची आता याला सध्या ही फुलं आहेत ना, बारको फुलं आहेत. ही 2-4 2-4 रोजची येतात झाडाला. आता आज किती आहेत, 1 2 3 4, तिकडे एक 5, 4 5 4 5 येत असताना. आणि ह्या कळ्या सारख्याच फुलं गेली की ह्या लहान लहान कळ्या येत असतात त्याला, पाहू शकता तुम्ही. आता ही फुल झाले, आता हे उद्या उमलन, हे परवा उमलन आणि हे, आणि याच्यानंतर ह्या छोट्या छोट्या सारख्या चालूच आहेत. म्हणजे तर एवढं सुंदर झाड आहे हे. तर चला, अशी आहे हा प्लॉट. दाखवले मी तुम्हाला मगाशी. आपल्या टोमॅटोला टोमॅटोसुद्धा लागलेले आहेत. ही टोमॅटोची हे पहा, प्रत्येक झाडाला टोमॅटो लागलेले आहेत. इथं इथं 4 4 5 5 टोमॅटो लावलेले आहेत.
हा कांदा लावल्याच्या नंतर तो पलीकडं कांदा दिसतोय तो मोठाला कांदा आहे आणि हे एका वाफ्याला रोप कमी पडलं होतं म्हणून हा नंतर लावला होता, त्याच्यामुळे लहान दिसतोय. आणि हा आवर्जून आपला घरी भाजीपाला खाण्यासाठी हा मी ठेवलेला होता वाफा. याच्यामध्ये मोजून 10-15 रोपं ही टोमॅटोची आणलेली होती आणि एक ट्रे मिरच्याच्या रोपांचा आणलेला होता. तर मिरच्या आणि टोमॅटो इथं लावून दिलेली होती. आणि हे पहा कसं वाळलेली भेंडीच्या बिया. आता हे वाळलेलं भेंडीचं झाड आहे. आता हे गेल्या वर्षी मी लावलं होतं इथं आणि ते वाळून जाऊन त्याला अशा भेंड्या निभार झाल्या की त्याचं बी पडून आपोआपच शेतामध्ये उगवतं आणि काही लावलं जातं. तर आता इथं मी आता चुकासुद्धा पालखासारखा बिन उगवताच आलेला आहे. गेल्या वर्षी बी पडलेलं असणार इथं आणि हा आधीमध्ये उगवला आहे असा कुठं पण. आता तर लावला असता मी तर वरुंब्याला लावला असता, हा मधीच उगवला एकदम मिरच्यांच्या मध्ये, पण काही हरकत नाही. आणि ह्या भेंडीच्या बिया आहेत ना, ह्या पूर्ण अशा वरुंब्याने लावीत लावीत आणलेल्या आहेत मी, ह्या लावलेल्या आहेत. आणि ज्या आधीमध्ये उगवलेल्या आहेत ना त्या आता इकडच्या साईडला एक आहे. ही अशा ह्या भेंडीच्या झाडं हे झाली ना, ह्या वाळलेल्या भेंडीच्या बिया पडल्या खाली त्या उगवतात. मग हाच फायदा होतो. समजा जरी एका कधी आपल्याकडं बियाणं उपलब्ध नसेल तर ह्या अशा उगलेल्या अशा पडलेल्या बियासुद्धा ते उगवतात. आता हे पहा तुम्ही इथं वालाची सुद्धा रोपं येतात. आता याला हे आलेलं आहे, फुलं आलेली आहेत. तर आता हा आम्ही याच्यावर मवा होता त्याच्यामुळं तोडल्या नाही ह्या शेंगा. याच्यातल्या काही तोडल्या आणि काही नंतरून खूप मवा झाला त्याच्यावर, मग त्या व्यवस्थित नव्हत्या, खूप किडे होते त्याच्यावर, त्याच्यामुळं त्या खाण्यासाठी नाही तोडल्या. तर त्याच्याच काही बिया पडून पुन्हा उगवल्या. आता ह्या वाळून गेल्या ना, पुन्हा उगवल्या आणि त्याचं आपल्याला खाण्यासाठी आता पुन्हा शेंगा, आता याला पाणी तर जातच कांद्यातून, आता पुन्हा ह्या वालाच्या शेंगा आपल्याला काही दिवसातच खायला भेटतील. अशीच आपण इथं हळकुंडाची सुद्धा काही लावली होती, पण ही एवढी व्यवस्थित आली नाही, याला पाणी गेलं नाही जास्तच मी बाहेर लावल्यामुळं. तर असाच थोडा थोड्या जरी बिया आपण 4-2 लावून दिल्या शेतामध्ये तर भरपूर भाजीपाला आपल्याला खायला भेटत असतो. शेवगाच्या शेंगा मी तोडल्या नाही, आता हीच भाजी 2 दिवस घरात पुरवण खायला, त्याच्यामुळं म्हणलं शेंगा शेवग्याच्या सुकून जातील, मग जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण तोडून नेऊ. आता ही भेंडीसुद्धा मी घरी चालवलेली आहे. आता तिच्या बिया काढून जपून ठेवीन, म्हणजे परत कवा जेव्हा लावायच्या असतील तेव्हा परत आपण लावू शकतो. तर पहा तिकडं दीदीचे पप्पा आहेत, राहिलेली हळद काढण्याचं काम चाललेलं आहे. आज काही हळदीचं काम आपण हळदीचं काम आपण आज काही केलेलं आहे, तुम्ही पाहिलं पाहतानाच व्हिडिओमध्ये. काल जी हळद आपण काढली होती ती आज काल साफ केली, शिजवली आणि आज किसून वाळायला घातलेली आहे उन्हामध्ये. आणि आज जी काढू हे ती साफ करून आज संध्याकाळी पुन्हा शिजवायची आणि पुन्हा उद्या किसून वाळायला घालायची. असं 2-3 दिवस हळदीचं काम आपलं चालणार आहे शेतातल्या हळद काढण्याचं. आणि त्यासोबत ही बाकीची कामं, भाजीपाला, हे जनावरांचं खायला पाणी. आणि बरं चला बाय बाय. आपल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. चला बाय बाय.